विजयादशमीनिमित्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील आपल्या शस्त्रास्त्रांचं पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं पूजन करण्यात आलं. यावेळेला डुंबरे यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दसऱ्यानिमित्त शुभेच्छा देऊन आपट्याच्या पानांचं वाटप केलं. प्रथेप्रमाणे ठाणे पोलिसांनी यंदाही ठाण्यातील सिद्धी सभागृहात मुख्यालयाच्या शस्त्रागारातील शस्त्रास्त्रांचे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास विधिवत पूजन केलं. पोलीस आयुक्त डुंबरे यांच्यासह सहआयुक्त डॉक्टर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, विनायक देशमुख, ठाणे शहराचे उपायुक्त सुभाष बुरसे, वागळे इस्टेट परिमंडळाचे उपायुक्त प्रशांत कदम इत्यादी अधिकाऱ्यांनी हे पूजन केलं. ठाणे शहर पोलीस मुख्यालयाच्या शस्त्रागारातील SLR carbine, 9 mm pistol, revolver आणि गॅस गन तसंच एकाच वेळेला 30 काडतुसं सोडणारी एकमेव आणि एका वेळेला 30 राऊंड फायर होणारी LMG इत्यादी शस्त्रांचे फुलहारांसह पोलीस आयुक्तांसह मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनीही पूजन केलं. गणेशोत्सव आणि नवरात्रीचा बंदोबस्त शांततेत पार पडल्यानंतर गुरुवारी हे अधिकारी यानिमित्त एकत्र आले होते. यावेळेला पोलीस प्रमुखांनी आपल्या सहकाऱ्यांना दसरा आणि विजयादशमीच्या शुभेच्छा देत आपट्याची पानं देखील वाटत पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना मनापासून शुभेच्छा दिल्या.